गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 8:30. आपण आंघोळ वगैरे करून आलो आहे बाहेर. तर 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस होता, आज पूर्ण क्लिअर आहे. आलतो जरा सकाळी सकाळी बाहेर फिरायला आंघोळ वगैरे करून. तर म्हणलं की आज जरा माझ्या शाळाकडे चक्कर मारू. त्यानंतर चला बघूया, शाळा दाखवतो तुम्हाला पण. शाळा जिल्हा परिषद सिद्धेश्वर प्रशाला. तर चला बघूया. बघा, हे असं वातावरण आहे शाळेला जाताना, हिरवगार झालं पूर्ण. आणि चिंचेची झाडं आहेत हे लाईनीनं, 3 ते 4 लाईनी आहेत चिंचाच्या झाडाचे. पूर्णपणे वातावरण बघा कसं हिरवगार आहे, बघू शकता सूर्य देवता. चला एंट्री करू गेटमधनं. हे अशा प्रकारे गेट आहे, म्हणजे टू व्हीलर वगैरे अलाउड नाही ना आतमध्ये, त्यामुळे. दुसरा गेट आहे त्या साईडला आहे, टू व्हीलर अलाउड, मोठा गेट आहे. आणि हे बघा, हे आहे कन्या शाळा. इथं बालवाडी वगैरे. कशा प्रकारे म्हणजे वातावरण वगैरे कसं आहे बघा, झाडं वगैरे मस्त, किती छान वाटतं असं. तर मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा. हे कोणतं झाड आहे काय माहीत, कमेंटमध्ये सांगा कोणत्या प्रकारचं शोचे झाडे तोडते हे. चला आलोय आपण शाळेच्या मैदानावरती. तर बघूया आपली शाळा, म्हणजे माझी शाळा. हे आहे शाळा. इथं माझी 6वी ते 10वीपर्यंत इथं शिकलोय मी. पहिली ते 5वी नांदेडला शिकलोय. आता मी सोलापूरला आहे. तर 6वीला आलतो सोलापूरला, 10वीपर्यंत ह्या शाळेत शिकलोय. त्यानंतर एक्झॅक्ट बघा, इथं ते जे भिंत दिसते ना, ती एअरपोर्टची भिंत आहे. बरोबर इथंच एअरपोर्ट आहे आणि कालपासून एअरपोर्ट चालू झालेला आहे. सोलापूर ते गोवा एअरपोर्ट चालू झालेला आहे. तर अशा प्रकारे बघा कसलं भारी वातावरण आहे, एकदम खतरनाक ग्राउंड. हे ग्राउंड आहे आणि ते एक ग्राउंड आहे, तिथं क्रिकेटचं ग्राउंड आहे. आणि इथं काय एवढं काय नाही इकडं क्रिकेटचं ग्राउंड. त्यानंतर आता शाळा सुट्टी आहे. आता शाळा चालू झाल्यानंतर हे खो खोचं ग्राउंड आहे, इथं खो खो खेळलं जाते. बघा हे मार्किंग वगैरे कसं केलेले आहेत, पूर्ण लाल माती टाकलेलं आहे आतमध्ये. त्यानंतर आणि इकडं आहे <clears throat> कबड्डीचं ग्राउंड. हे जे मध्ये असते इथं कबड्डी प्लस व्हॉलीबॉल, म्हणजे दोन्ही पण खेळता येतं. आधी तुम्ही ते जाऊ दे, शाळा बघा कशी आहे, सुंदर एकदम आहे का नाही माझी शाळा. सिद्धेश्वर, श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक प्रशाला, साखर कारखाना कुमठे. अशा प्रकारे वातावरण आहे शाळाकडलं. हे बघा, एअरपोर्ट पण एक्झॅक्ट असल्यामुळं ना मस्त वाटतं.
वर्कआउट करण्यासाठी पण मैदान आहे. हे क्रिकेटचं ग्राउंड आहे आतमध्ये आणि बाहेरच्या साईडने हो का असं हे मार्किंग केलेलं आहे वर्कआउट करण्यासाठी, रनिंग वगैरे करण्यासाठी आपल्याला. पूर्ण हे एक 400-450 मीटरचं एक राऊंड आहे. तर पोलीस भरती करणाऱ्यांसाठी पण एक नंबर ग्राउंड आहे हे. तर मित्रांनो, काही दिवसानंतर आपण 21 दिवसाचं चॅलेंज करतोय. म्हणजे ते 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये असणार आहे फक्त ॲज वर्कआउट, जे पोट कमी करण्यासाठी काय काय वर्कआउट केलं जातं. तुझं नाव काय आहे?
नाना.
नाना. आडनाव?
लांडगे.
पूर्ण नाव?
स्वप्नी राणे लांडगे.
बरं बरं. कितवीला आहे?
चौथीत.
शाळा कुठं?
इथं.
इथंच आहे काय? बरं बरं बरं. किती दिवस सुट्टी अजून?
5.
5 दिवस?
हां.
बरं बरं. झालं आता 5 दिवसाने शाळा चालू होणार.
हां.
बरं. पुस्तक वगैरे घेतला का घेणार आहेत?
घेणार.
बरं बरं बरं. मग काय बनायचं मोठं होऊन?
1 2 4.
पोलीस. बरं बरं. अभ्यास लागतंय हा पोलीस भरतीला. अभ्यास लागतंय. गोड खायचं नाही, तेलकट खायचं नाही, हां कडधान्य खायचं. रात्री भिजू घालायचं कडधान्य, हरभरे. आईला म्हणायचं मला कडधान्य खायचं, रात्री भिजू घालायचं, सकाळी खायचं. पोलीस होण्यासाठी रनिंग करावं लागतं. हां, रनिंग करायचं, अभ्यास करायचं, जास्त कुठं फिरायचं नाही. अभ्यास आणि रोज व्यायाम करायचा.
हा, इथंच.
हां, इथंच व्यायाम करायचं मोठं झाल्यानंतर. पण अभ्यास करायचं. पाडे पाठ लागतात, 1-2 येतात तुला पाडे. पाडे पाठ कर, पाडे लागतात, पाडे महत्त्वाचं आहे. पाडे पाठ करायचा. भूगोल, इतिहास भूगोल विषय असतो का? इतिहास भूगोलचा अभ्यास करायचा, मराठीचा अभ्यास करायचा चांगला. हां, चालतंय. काय नाही, पोलीस भरती सोप्पा आहे, केलं की होतंय. आत्तापासूनच लागायचं अभ्यासाला.
हा.
हा ना. मग आता जेवण केलं की नाही?
जेवलो.
जेवलाय काय? मित्र दिसत नाहीत तुझे खेळायला, कुठं आहेत?
हाती एक.
काय करायला लागलेत?
Bat ball.
अरे मग तू?
सायकल.
सायकल होय. बॅट बॉल खेळायचं जरा. बॅट बॉलनं काय होतंय, बॉलच्या मागे पळणं होतंय. हा ढग काय? <laughs> बरं बरं, खेळ खेळ, सायकल खेळ. आता 5 दिवसानंतर शाळा चालू होती. हा, चालते, ठीक आहे.
हा.
तर मित्रांनो, आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल, प्लीज नवीन असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मराठी माणसाला असंच सपोर्ट करा. चला बाय.